ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथील मराठा भवन पायाभरणी समारंभ उत्साहात. तारदाळ येथे मराठा समाजासाठी उभारण्यात येणाऱ्या भव्य मराठा भवनाच्या पायाभरणी समारंभाचा कार्यक्रम रविवारी सकाळी अत्यंत उत्साहात आणि मंगल वातावरणात पार पडला.
माजी आमदार प्रकाश आवाडे व विद्यमान आमदार राहुल आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मराठा भवनास पन्नास लाख रुपयांच्या निधीला मंजुरी मिळाली असून आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते पायाभरणी करण्यात आली. या प्रसंगी ग्रामदैवत शिरकाई देवीचे दर्शन घेऊन सुहासिनी महिलांनी पारंपरिक पद्धतीने शिदोरी आणून कार्यक्रमाची सुरुवात केली. हलगीच्या निनादात आणि छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी आमदार राहुल आवाडे, सुरेश हळवणकर, बाळासाहेब माने यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून श्रीफळ वाढवण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी मराठा भवनाच्या उभारणीमुळे समाजाला एकत्र येण्यासाठी हक्काचे व्यासपीठ मिळणार असून विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांसाठी हे भवन उपयुक्त ठरणार असल्याचे मत व्यक्त केलं. मराठा समाज बांधव यांच्या वतीनं आमदार आवाडे यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिकृती देऊन सत्कार करण्यात आला. एकूणच तारदाळ येथील मराठा भवन पायाभरणी समारंभ उत्साहपूर्ण संपन्न झाला. सदर कार्यक्रम प्रसंगी सरपंच पल्लवी पोवार, प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, सूरज कोळी, यशवंत वाणी, प्रकाश खोबरे, भीमराव बन्ने, गुरुकुमार पाटील, डी पी भगत, गोगा बांदार, चंद्रकांत तांबवे, जयप्रकाश भगत, सुशांत शिंदे, नितीन खोचरे, सुरेश पोवार, विजय चौगले, सचिन पोवार, रणजित पोवार, सुरेश भगत, राजू मेंगणे, दीपक पोवार, सूर्यकांत जाधव, सचिन चौगले, गजानन नलगे, विनोद कोराणे, प्रवीण पाटील, नयन कांबळे, लक्ष्मी चौगले, विमल पोवार, अस्मिता तांबवे, मालुबाई चौगले, पवन शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर, मराठा समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.